आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
लाज नाही वाटत भेकडाप्रमाणे हे सांगताना की बिभीषण वध करणार होता, पण कृपा सिंधू रघुनाथानं आम्हाला वाचवलं. कुठे चतुर गुप्तचर बनून त्याचं रहस्य जाणायला गेला होता, आपली निर्बलता दाखवून परत आलात. यापेक्षा चांगलं झालं असतं जर तुम्ही आपल्या जीवाशी खेळला असता तर. भेकड कुठली?
आम्हाला भेकड समजू नका महाराज. शत्रूच्या गुप्तचराला आजपर्यंत कोणीही जिवंतपणे परत नाही जाऊ दिलं. ही तर कृपासिंधू क्षमामूर्ती श्रीरामाची उदारता होती.
श्री म्हणू नकोस त्याला. सुख तुला माहित आहे, शत्रूंची प्रशंसा ऐकण्याची सवय नाही आमची. ज्याप्रमाणे तू वैऱ्याचे गुणगान गातो आहेस त्यावरून तुझ्या विश्वासावर आम्हाला संशय येत आहे. काय तुला पण बिभीषणाप्रमाणे राजद्रोही तर व्हायचं नाही ना?
क्षमा महाबली, क्षमा दिग्विजयी. आम्हाला असलं दूषण लावू नका. आमच्या राज्यभक्तीवर संशय घेऊ नका. आमच्यासाठी लंकेच्या या मातीसमोर स्वर्ग सुद्धा काही नाही. आपल्या एका आदेशावर आम्ही आमचे डोकं उडवण्यास तयार आहोत. महाराज, जे काही पाहिलं, जे काही ऐकलं ते सांगणं आमचा धर्म आहे.
ठीक आहे, क्षमा केली आम्ही. सांग, शत्रुदलाची काय रहस्य घेऊन आलात? ज्या वानर सेनापतीच्या शक्तीचा अंदाज आला आहे ते सांग. आणि माया युद्धामध्ये आमच्याशी सामना करणारे योद्धा कोण कोण आहेत त्यांचं वर्णन कर.
काय काय ऐकवू, कोणाकोणाचं वर्णन ऐकवू? तिथला सर्वसाधारण वानर सैनिक आणि शिपायांमध्येही एक अद्भुत साहस आहे. महाराज, हनुमानाच्या शक्तीला तर आपण पाहिलंच आहे. तिथल्या सर्वसाधारण सैनिकातील अद्भुत साहस पाहून आम्ही सुद्धा दंग राहिलो.
प्रलाप बंद कर. त्रिकूट शिखरावरून आम्ही स्वतः अवलोकन करतो. तू एका एकाचा परिचय दे आम्हाला.
अवश्य त्रिलोक विजयी, तेव्हा आपण शत्रूच्या सैन्य दलाचा आणि साहसाचा तर्क लावू शकाल.
चल.
वीर मकराक्ष, तू तर वीराप्रमाणे रणभूमीवर आपले प्राण गमावून गौरवानं मस्तक उंच करून त्या लोकात आपल्या पित्याकडे निघून गेलास, पण लज्जेनं आमचं मस्तक झुकलं. आज आम्ही तुझ्या पित्याचे ऋणी झालो. आम्ही वीरवराला काय उत्तर देऊ, जो आपला पुत्र आमच्याकडे सोपून गेला होता. आम्ही त्याचं वानरांपासून रक्षण करू शकलो नाही. हे पाप आम्ही कसं धुवून काढणार? हे ऋण आम्ही कसं चुकवणार?
आज्ञा द्यावी पिताश्री, ram आणि लक्ष्मणाच्या रक्ताचे हे डाग मी आजच धुवून टाकतो. आपले ऋण मी चुकवीन.
नाही मेघनाथ, हे ऋण आमचं आहे आणि ते आम्हीच चुकवणार. नाहीतर आम्ही आमचा भाऊ करला काय तोंड दाखवणार? जेव्हा आमचा पुत्र प्रहस्त मारला गेला तेव्हा आम्हाला शोक अवश्य झाला होता, पण त्याच्या मृत्यूनं आम्ही लज्जित नव्हतो झालो, कारण तो आमचा पुत्र होता, आमचं धन होतं, आम्ही उधळून टाकलं. पित्याचा आपल्या पुत्राच्या जीवनावर पूर्ण अधिकार असतो, परंतु आपल्या भावाच्या पुत्राचं आपल्या स्वार्थासाठी बलिदान देण्याचा आम्हाला काही अधिकार नाही. याच्या मृत्यूचा आमच्यावर कर्ज झाला आहे, म्हणून यानं जी शपथ आपल्या मातेच्या इच्छापूर्तीसाठी घेतली होती की रामाच्या खोपडीत जल भरून आपल्या पित्याचं श्राद्ध कार्य करीन, ती शपथ आज आम्ही घेऊन रणभूमीवर जाऊ. आमच्या बरोबर सैन्याला कूच करण्याचा आदेश दिला जावा.
क्षमा करा महाराज, हे रणनीतीच्या विरुद्ध होईल. जेव्हा एखादा सेनानायक अथवा एखादा महारथी जिवंत असेल तेव्हा राजाचे स्वतः युद्धभूमीत उतरणे नीतिसंमत नाही होत. एक तर त्यामुळे राजाच्या शक्तिहीनतेचा आभास होतो, दुसरं सेनापती अथवा महारथीच्या मृत्यूमुळे राजा पराजित नाही होत. परंतु जर राजाला काही झालं तर साऱ्या देशाचा पराभव त्या क्षणी होत असतो.
सेनापती कंपन, तू फक्त सिंहासनाची शोभा वाढवणाऱ्या कोणा राजाशी बोलत नाहीयेस. तू महारथियांचा महारथी, तिन्ही लोकांचा विजेता परमशूर रावणाशी बोलत आहेस. आम्ही हे पण पाहत आहोत की शत्रू एक साधारण योद्धा नाही, आमच्या महारथींच्या हातातला नाहीये. तो अशा प्रकारे आमच्या महारथींचा एक एक करून अंत करून टाकेल तर आमच्या सैन्याचं मनोबल दिवसागणिक क्षीण होत जाईल आणि त्यांचं यश आणि मनोबल अशा प्रकारे उजळून निघेल, ज्याप्रमाणे जशी यज्ञात तुपाची आहुती पडल्यावर अग्नीची ज्वाळा भडकून उठते, यापूर्वी की ती ज्वाळा त्याच्या यज्ञशाळेपासून फैलावत जाऊन आमच्या पूर्ण देशाला भस्म करून टाकेल. आम्ही आजच त्याच्या यज्ञशाळेचा विध्वंस करून टाकू. या युद्धाचं लांबणीवर टाकणं लंकेच्या हिताचं नाही आहे. आमच्या निघण्याचा डंका वाजवला जावा.
हे महाकाल, मला माहीत आहे या अपशकुनाद्वारा तू मला घाबरवतो आहेस, ज्यामुळे मी माझी हार मानून रामाच्या पायाशी वाकला जाईन. कारण की राम तुझ्या समोर प्रत्येक वेळी हात बांधून सहायतेसाठी गयावया करत असतो, म्हणून तू माझी उपेक्षा करतोयस. तुला रामाला साथ द्यायची आहे. मी हेही जाणतो की तू मला माझ्या अहंकाराचा दंड देऊ इच्छितोयस, परंतु मी माझ्या अहंकाराला नाही सोडू शकत. मला माझ्या शक्तीवर अहंकार करण्याचा पूर्ण अधिकार आहे. या शक्ती मला काही दान म्हणून नाही मिळाल्या. माझ्या कठोर तपश्चर्येच्या निमित्तानं कर्माच्या विधानानुसार तू मला त्या शक्ती प्रदान करण्यासाठी लाचार होतास. मी माझ्या बाहुबलानं त्या शक्ती प्राप्त केल्या आहेत, म्हणून मी त्यांच्याबद्दल अहंकार केला आहे. जेव्हा कोणी अपूर्व शक्ती प्राप्त करतो तेव्हा तुझीच माया त्याला शक्तीच्या मस्तीनं वेडा करते. शक्तीची मस्ती तर तुझ्या देवताही सहन नाही करू शकत, त्यांनाही अहंकार होतो. तीच अवस्था माझी आहे. शक्ती मिळाल्या त्याच्यापासून अहंकार झाला आणि त्या अहंकाराच्या शक्तींची मस्ती सहन नाही करू शकलो. त्या शक्तींच्या मस्तीनं दुसऱ्यावर अत्याचार केला. धर्माला सोडून अधर्माच्या मार्गावर चाललो आहे तर त्याचा दंडही भोगला पाहिजे. परंतु रावण दंडही त्याच गर्वानं भोगेल ज्या गर्वानं त्याने त्या शक्ती भोगल्या. रावण नाहीसा होईल परंतु वाकणार नाही. त्रिलोकेश्वर, ज्या रामाची तू साथ देत आहेस तो रामही पाहून घेईल की रावणाबरोबर युद्ध करणं किती कठीण काम आहे. जर जिवंत राहिलो तर आज येऊन पुन्हा तुझं दर्शन घेईन.